सरपंच,
काय उपाधी झाली या टायमाला. बापरे साहेब, या ना या ना, बसा ना.
अरे काय यार, अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला.
हां, काय झालं?
मग अरे पुरं गाव सांभाळता, पुऱ्या गावची जबाबदारी तुमच्यावर, आणि चोऱ्या मारा करताना लाज नाही वाटत तुम्हाला?
नाही नाही बापा, आता काय आफत आली. मी तर काहीच नाही केलं साहेब. काय उपाध आली?
मग गाडी कुठे गेली?
गाडी मला काय माहीत बापा. अरे माई माई गाडी घेऊन जात होतो, एकदा नाल्यात घुशी गेलो तो तीन ठिकाणी कंबरला मुडला ना, त्यापासून माई बी गाडी ऐकली मी ना. तुमची गाडी मला काय माहीत साहेब,
मग ही मई गाडी तुमच्या दारासमोर काय करते?
मला काय माहीत बापा कशी काय आली, मला नाही माहीत हो साहेब.
चला पोलीस स्टेशन चला.
नाही पोलीस स्टेशन बापा नाही साहेब, नाही साहेब थांबा ना.
अरे चला, चाल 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 सरपंच साहेब चला.
हो बापा साहेब भाऊ, अरे साहेबराव भाऊ, अरे ये पण काय आफत आली पाय आलं ये. हो साहेबराव भाऊ, हो ये.
सरपंच, ओ सरपंच,
हो बापा साहेबराव भाऊ, बरं झालं तू आला.
फोन काऊन केलता?
पाय ना भाऊ, हे साहेब काय म्हणून राहिले तर पाय तू जरा सांगता येईल काहीतरी.
काय म्हणताय साहेब? काय विषय झाला साहेब?
काय विषय झाला? अरे सरपंचाशी सण अशा चोऱ्या माऱ्या करणं शोभतं का इनले?
हो भाऊ सांग ना साहेबराव भाऊ, मी असा माणूस आहे का काही बोलता तुम्ही?
चोऱ्या करता तर करता पोलिसाच्या घरात चोऱ्या करता.
नाही नाही सांग ना साहेबराव भाऊ. हो बाप्पा काय करू रे मी, कुठून आफत आली आहे.
हे पा,
हो भाऊ अरे सांग ना काहीतरी.
मी काय,
हा बाप्पा हां,
अरे गोची बसा ना हो, शांतता ठेवा जरा, दोन मिनटं बोलू बी देता ना तुम्ही.
आता काही शांतता. आता चाललो मी पोलीस स्टेशनला, आता पाच सात वर्ष सोडता नाही ते मला.
मी बोलतो त्याच्याशी दोन मिनटं.
आता काय बोलतू. हो बापा रे,
मला जॅक मारायला बोलावं का मग आधी?
नाही सांग सांग तू सांग.
हे बा साहेब, त्या माणसाला ना मी कधीपासून ओळखतो, तो माणूस काय असं करणार नाही.
हो नाही
हो, तुमचा जो काय सबूत आहे बरं?
हां
मै गाडी याच्या दारासमोर लागली कस काय?
कोणती आहे गाडी तुमची आहे का?
मग
तुम्ही ना पाहिलं का त्यांना आणताना इडी लावताना?
नाही
नाही,
मग कसं काय आरोप लावताय? कोणी कोणी बी आणि लावून देणारी
हां मी बी तेच म्हणत होता.
कोण कोण पाहिलं का त्यांना आणताना इडी लावताना?
हां
मला छगन बाबानं सांगलं.
छगन बाबांना सांगलं साहेब, त्यांच्या विरुद्ध कटकारस्थानं करता लोक.
हां
तो माणूस काही असा नाही आहे, थोडासा आहे वायबार, पण मग चोऱ्या माऱ्या नाही करणार.
शपथ साहेब, मी नाही चोरली हो तुमची गाडी, मी कशाला आणू बापा.
बरं ठीक आहे, एवढ्या बारशान मी जाऊ देतो, पण पुन्हा घडी असं झालं तर सरपंच याद राख जा. चला येतो.
साहेब चड्डी ढिल्ली झाली आहे.
अ ओ भाऊ, इकडे आहे ना, कायचे कागदपत्र आहे रे?
हां, हे घरकुलाचे कागदपत्र आहे.
घरकुल आले का?
हां, चालू आहे प्रोसेस.
आमचं नाव आलं का तिच्यामध्ये?
काही मला काही माहिती नाही.
माय मेल्या लोकांचे काय रे घरकुल येऊ राहिले ना, आमचेच कस काय घरकुल येऊ राहिले नाही काय माहिती. लोकांचे तोंड पाहू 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 कसं घरकुल देऊ राहिले लोक. आणि तो सरपंच मेला ते पस्तीस पस्तीस किलो धान्याचं करायचं होतं तर ते बी नाही करत. आणि मरे जाय इथले चारशे आणि पाचशे रुपये आमचे बिले येऊ राहिले लाईट बिलचे. हा मत मागायला बरे येतात ते, आणि लोकांचं हे नाव नोंदताना बिलकुल आम्हाला काही लक्षच देता नाही. घरकुलं देता नाही, धान्य देता नाही, लाईट बिल चांगलं देता नाही. एवढे पैसे का आमच्या घरी का बिल्डिंगा बांधायला का? पाहतेस ना मी त्या सरपंचाला कसं तोंड पग पायी पायी तो कामं कर राहिला ना, पाहतेस त्याले मी आता.
मग नको नाव सांगला बरं का.
अ मला नको शिकवजो रे तू, मी स- येले बी घाबरत नाही कलेक्टरले, समजला ना? मला शिकवजो नको तू, पाहतेस मी त्याले.
नसताना चांगलं झालं पण नसताना चांगलं.
हा काय नसता ना तुला गोड लागलं ना, तुझ्या घरकुल आलं ना, आमचं आलं नाही, तुला तर गोडच लागेल ना बापा. पाहतेस मी त्याले मेल्याले काय तोंडाले मस्त पाहतेस ते. सरपंच, अ सरपंच कुठे गेला रे तू? बाई रे.
अरे बापा रे, काय म्हणते माझी बहीण?
काय म्हणीन बाईन, का रे मत मागायला तू बरोबर आमच्या दारी येतो रे, आणि आमचे प्रकरण पास करायला तुझ्या हाताला मुंग्या येता का?
बहीण टाकेला आहे तुझे प्रकरण. हां, पहिली यादी लागली बारे, अजून दुसरी यादी लागेल ना तर येईन तुझे नाव.
अच्छा असं का? आणि पहिल्या यादीत का तुझ्या याराईचं नाव टाकले तू ना? हा आणि आमच्या घरी का इथले इस्टेटी वया चालले तू ना आमचे नाव नाही टाकलं?
हे पाय बहीण कसं आहे ते. ओ बापा, अरे
माय व काळा वाय व मेला पानसट कुकडचा.
अरे बहीण, अ बहीण, अरे अ बहीण, अ बहीण, अरे त्या काहीतरी गैरसमज होतोय.
मीच साध्या सुद्धा मनानं आलो माय माय मांग येऊ राहिला.
बहीणला म्हटलं.
पानसट मेले काही लाज शर्मा बी वाटत नाही त्यांना. सडेल तोंडाचा मेला पण सरपंच मध्ये बसलाय मेला पण कुकडचा कुकडचा काय मुसाळ्याचा म्हणतो हे पा रुमाल सोड द्याला म्हणतो हे पा बाई सडेल मेला लाज लावना कुकडचा. बाई माणसाची काही इज्जतच नाही मेल्याले.
काय आलं बहीण?
हा अरे बाबा मी त्या सरपंचाच्या घरी गेलती, निर्लज्ज मेला म्हणे, त्यानं रुमाल सोड दिला आणि मला म्हणतो पा बाई इथला निर्लज्ज कोण बनवायला आले सरपंच?
हा. अरे बापा,
हा
काय आलं जात बसली बाई तू त्याच्या घरी? तो चांगला नाही.
अरे बापा मी ते घरकुलाचं काम करायला गेलती त्याच्याजवळ, मला काय माहिती आहे पानसट मेला असा आहे सडेल तोंडा.
तो आहे ना, हा येतो.
हा हा काय भाऊ?
ते नाही सांगू शकत मी, पण तो आहे ना, हा येतो जरा.
हा हा का?
हा.
दिस काय बापा, मी तर माझ्या घरकुलाचं काम करायला गेलती.
त्याच्याजवळ काय जात बसली तू? त्याच्या काय हातात आहे बहीण. <laughs> मी तर पुऱ्या गावाचे घरकुल मंजूर करून दिले,
तुम्ही बी करता का ते काम?
सरपंचाचं घरकुल बी ना करून दिले.
वो माय वो.
<laughs> तो काय लंबा चाली बा पुढे.
हा का, मला माहित नव्हतं काही.
<laughs> मी करतो ते काम.
माय बी काम करून देसान का मग?
अरे बाई तू हिना करा त्याच्याजवळ गेली, मला सांगते एक शब्द. आता लोक तर तुझ्या घरकुल येऊन सण डबल ताली घर झाला असतं.
हा का?
<laughs> हा फक्त आहे ना पाच हजार रुपये खर्च येतो.
हां हां. मला पाच हजार रुपये?
हा त्या साहेबाला खावडलं पडती पाच हजार रुपये होऊन जाईल काम.
हा जाऊ दे बाबा, घे पण माझ्या घरकुलचं काम करी दे.
रिकामा याच्या त्याच्या मागे फिर्यापेक्षा पाच हजार द्यायला परवडतील ना.
हाव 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 चालेल ना.
<laughs> मी बी घेत नाही वर ते सरप वरे द्यायला पडतात ते साहेबाले.
हाव का, मग करून द्या ना माय बी काम.
<laughs> हा करून देत ना. घे चहा घेते.
नाही नाही येते मी, मी माय काम तेवढं करून द्या पण.
<laughs> झालंच पाच हजार रुपयाची लाईन.
हा करून द्या. आणि देते मी पाच हजार रुपये तुम्हाला, माय काम करी द्या पण.
हा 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 हा.
काय झालं? काय झालं? हो सरपंच, काय झालं?
कठीण काम झालं झालं साहेबराव भाऊ.
हां, नुकसान का आता?
अरे सकाळी सकाळी ते पार्वताबाई आलती घरी, तिचं काही प्रकरण करणं होतं.
हं, हं.
सालं तिच्या समोर मा टावेल सुटून गेला. चाला ना तुम्ही, तिलाही तवा तवाने गेली समजावून तिले. हां की तो माणूस काही तसा नाही म्हणा, तुम्ही तर ऐकता मला. हां शाळेत बी मी कोणा पोरगीचं नाव घेऊ का, बोलू कोणाशी?
आणि ते सुरेखाशी बोलत तुम्ही ते?
अरे ते बहिणीच्या नात्यानं बोलत होतो बुवा. हां आता का माणूस बोलणार नाही एवढं, ते बी पुऱ्या गावात करून टाकलं तुम्ही ना. चला ना तरी तिथे म्हणता ना असं की माणूस लय साधा भोळा म्हणा, त्याच्या मनात काही राहत नाही म्हणा. चला हो बुवा,
हे बा, तुम्ही जा आणि तुम्हीच सांगा काय सांगायचं ते. मला ओढू नका तुम्ही हिच्यात.
असं नको कराच.
काही बी झालं तुम्ही माभोवती सांगता.
चला ना, तुमचं ऐकीन ना ते.
बाईच्या मॅटरमध्ये पडत नाही आपण.
मी काय करू आता तुम्हीच सांगा. हां
तुम्ही स्वतः जा, तिले म्हणा दाव म्हणा ते कागदपत्र काय तर मी करून देतो म्हणा ते प्रकरण, आणि ते चुकून झालं म्हणा, असं गैरसमज काढून टाक म्हणा मनातला.
तुम्ही चालले असते,
अरे जा ना हो,
माझे कसं हातपाय लटलट कापतात. चला ना जरा.
अरे जा ना यार, तुम्ही एकटं काम स्वतः करा.
ठीक आहे, येऊ का? आले असते.
या तुम्ही.
काय उपास झाली झाली सकाळी. काय म्हणेन ते बाई, काय तोंड दाखवा आता तिला. पाहू जाऊ द्या. आहे का घरात? अरे पार्वता बहीण आहे का घरात?
हा कोण तू आहे का?
मी होतो बहीण. ते सकाळी चाललं, थोडीशी मिसअंडरस्टँडिंग झाली. ते ते टावेलाची गाठ ढिल्लीच होती. जाऊ द्या, माफ करून टाका.
हो रे भाऊ, बरा सापडला तुम्हाला. मी समजदार होती ना म्हणून निमलं, नाही तर दुसरी बाई पुरा गावभर धिंडोळा करते तुझ्या.
जाऊ द्या जाऊ द्या, माफ करून टाका. मी पाया पडतो तुमच्या, पण कोणाला सांगू नका गावात. ते
काही पाया नको पडू भाऊ.
ते तुमचे कागदपत्र द्या ना, मी ते करून देतो तुमचं काम तेवढं.
पण भाऊ मी ते छगन भाऊले दिले पाच हजार रुपये दिले त्याले, आणि त्यालाच करायला सांगले माझ्या काम.
अरे कशाला देत बसली बापा बहीण त्याला पैसे? तो का चांगला माणूस आहे का? मी फुकटात केलं असतं ते काम.
नाही ना, मी घे येते ना त्याच्यातून पैसे मग.
आता ह्याला देईन तो पैसे, हे देत नाही तो. चोराच्या हातात चाब्या देऊन देता बापा.
नाही बापा, दिन ना दिन, चांगला माणूस आहे तो, तसा नाही काही.
ह्या चांगला वो ऐकलंच नाही मग तुम्ही त्याले.
छगन भाऊ, अ छगन भाऊ, छगन भाऊ.
आ अरे बापरे, पार्वती बाई.
हा मी काय म्हणते, ते आपले सरपंच नाही का, त्यांच्याशी मी बोलली तर ते मला म्हणत होते मी ते पगाराचं काम कर देईन म्हणे.
हा सरपंच का?
हा
त्याच्या काय नादी लागली बाई तू. <laughs> त्याची एक गोष्ट डंगाची राहत नाही. आज काही तर काल काही म्हणतो तो.
हो ना.
हा मी करून देतोय का, मी ना लाईन लावली, वरतून लाईन लावली डायरेक्ट.
नाही तू काही त्रास घेऊ नको, मी करून घेईन त्यांच्याकडून. तू पैसे देऊन दे मायवाले.
तरास आहे का तिच्यात? तराचं काय तिच्यात
नाही तू पैसे देऊन दे मायवाले.
पैसे आत्ताच आहे बोललेले एवढ्यात. <laughs> आता इटिया माझं जेवला, जेवण करून आलं ना, म्हणलं ये माझ्यासोबतच जेवला, माझ्या ताटातच बसला होता.
हां हां
<laughs> मला आलं घेत नाही म्हणे, एकत्र जेवू म्हणे आपण, नाही तर दिले असते.
बरा दिसतो रे भाऊ तू, पैसे घ्यायच्या टायमाला बरोबर गोड गोड बोलला ना, आता पैसे द्यायच्या टायमाला असं करू राहिला का?
<laughs> तसंच काम आहे मग भैया.
हा हे बाय भो, मले नाही का दोन दिवसामध्ये जर नाही पैसे भेटले की मग तू पाहिजे घे मग.
आ.
अशी गोष्ट झाली मग ते. तुम्ही ना पैसे द्यायलाच नाही पाहिजे होते ताई त्याले.
हाव ना.
आता सरपंच होते, मी होतो, हां आमच्याजवळ देते ना, असं बिना भरोशाच्या माणसाजवळ पैसे देणं पडता का?
अरे बापा, तेव्हा माझी बुद्धी भ्रष्ट होई जायला होतं, माझ्या डोकं फिरी जायला होतं आणि माझ्या डोळ्यावर भुरळ चढी जायला होती की मी त्या माणसाला पैसे देऊन दिले. पण आता तुम्ही काही बी करा आणि मग हे पैसे काढून द्या.
आता आमच्यावर संतापून काय फायदा आहे? आम्ही सांगाल का पैसे द्या म्हणून का हो?
मी तुमच्यावर संतापत नाही आहे, पण मी माया मायाच नशिबाले कोसते की मी ना त्याला कसे काय पैसे देऊन दिले.
पहिले म्हणा तो काही चांगला नाही, तो काही सुधा नाही तो छगने.
तुम्हाला पाच हजार परत पाहिजे ना तुमचे?
हो.
मी सांगेन तसं कर सांगा.
अरे बापा, तू पाच हजार रुपये परत देशील तर मी काही बी करीन.
बस मग एक काम करा, त्याच्या घरी जा, त्याला म्हणा छगन भाऊ तुम्ही प्रकरण करून देतील म्हणा, तर घरी सार बरं म्हणा, घरी मग कागदपत्र काढून दे बरं म्हणा तेवढे, आणि त्याला पेटीजवळ घेऊन जा, त्याला म्हणा काढून द्या म्हणा याच्यातून काय काय कागदपत्र लागतं त्या प्रकरणाले.
हा. हम्म, हम्म. हा. हो चालेल. हम्म.
आणि तो पेटीजवळ गेला की जोरात दांगडो करा, म्हणा चोरी करतोय चोरी करतोय माझ्या घरात, ओ मा यानं पाच हजार यानं पाच हजार काढले माझ्या घरातले.
हा. गल्लीमध्ये जायचं. हा हा.
हां, सरपंच आणि शालिक तरीच तुमच्या दाराच्या बाहेर लपेल राहते कुठेतरी.
चालेल.
हो, तुम्ही ना दांगडो केला की दोघे जण पळत येते आणि धरतीन दिले, मग पुढचं सरपंच आणि मी पाहून घेईन.
हो.
का हो शालिकन मी राहीन आणि तुम्ही तुम्ही बी चाला ना.
अरे सरपंच आहे ना यार, काही ते एक तर काम स्वतः करत जा. मला बाजारात जाणं आहे, बकऱ्या आणणं आहे.
आले असते तुम्ही बी. का रे भाऊ शालिक, मग आता साला जीव घाबरू राहिला. उपाधीचेच काम आहे, काही उपाध नाही झाली मावर, कसं होईन चाललं रे.
काही उपात गिपात नाही. तुम्ही बी काय टायमावर चांगला बना करता सरपंच.
हां
चला तुम्ही, मला तर मजा येऊ राहिली आहे.
मजा येऊ राहिली
चांगला गुण चढू झालेला. चला तुम्ही, काय घाबरता?
असं म्हणतो का?
हां.
पार्वता बहीण, तू एक काम कर, त्या छगण्याच्या घरी जाय, आम्ही त्या दारी लपून बसतो.
हा.
हां
बरं, मी जाते मग.
जा तुम्ही, चला.
हां जाय तू, चल. पाऊस आला, येऊ दे आता.
येऊ द्या.
छगन भाऊ, अ छगन भाऊ, छगन भाऊ.
आ <laughs> काय म्हणते बाई?
अरे मागे का? मी काय म्हणते, अं, ते घराकडे चालता का जरा?
कमू गड्या
ते माय पगाराले कोणते कोणते कागदपत्र लागतात ते काढून द्या, मला काही समजी राहिलं नाही तिच्यातलं.
कागदपत्र मला सगळे समजता.
हां. हां, क काढी देसान तर बरं होईल मग.
<laughs> मग मग <laughs> मला समजता सगळे, पुरं गाव मला ते विचारतं.
चाला चाला मग. हां, मला दाखवू. हां, दाखवून द्या मला.
<laughs>
त्याले ना असा तसा नाही गुताळणार मी, त्याला चांगला गुताडीन पाय तू फक्त. आता तो आपल्या पट्ट्यात येईल, बरोबर गुताडतो मी.
अरे बाई तू तधी तर कधी सांगते मला.
हां.
आता लोक तर बापा
आला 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 आला,
हां.
बाई कागदपत्र मला समजता.
हां.
गेला रे घरात.
<laughs>
हां.
घुसल्या घरात.
गावात आहे ना कोणतं बी काम राहो
हां.
हम्म, लय मस्ती
मीच कागदपत्र करून देतो कोणाचे बी.
हो का?
आलता आला.
मी याच्या पुढे तुम्हालाच सांगेल ना मी.
आता ना
हा हा हा.
हां, चाला, काढून द्या मला ते कागदपत्र.
पाय फक्त तू, आता येईन मजा.